नवी मुंबईतील शिरवणे एम I D C कंपनीमधील तब्बल नऊ तासांनंतर आग आटोक्यात आली. परिसरात भीतीचं वातावरण. जागतिक वन दिवसाचे औचित्य साधून बुलढाण्यात सामाजिक वनीकरण विभागाकडून सायकल रॅलीचं आयोजन. यावेळी पर्यावरण मित्र मंडळाने पर्यावरणपूरक घोषणा देऊन जनजागृती केली. जागतिक जल दिवसाचे औचित्य साधून जालना जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना पाणी वाचवण्याचे महत्त्वाचे आवाहन केले. अमरावतीतील नवनियुक्त आमदार संजय खोडके यांचे अमरावतीत जोरदार स्वागत. विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद वाढवणार असं मत यावेळी संजय खोडके यांनी व्यक्त केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये ट्रक चालकांची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. नवी मुंबईत जागतिक वन दिनानिमित्तानं मंत्री गणेश नाईकांची मोठी घोषणा. वन खात्यात मिळणार हजारो नोकऱ्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून रमजानच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. चौदा गावांच्या विकासासाठी ठोस निर्णय घेण्याची मागणी, शिवसेना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांची पत्रकार परिषदेतून ठाम भूमिका. भिवंडीत महाराष्ट्रातील पहिले नंद घर भिवंडी तालुक्यातील वाघिवली येथे सुरू. हा उपक्रम अनिल अग्रवाल फाउंडेशनच्या सहकार्याने राबवला जात असून अंगणवाडी व्यवस्थेच्या आधुनिकीकरणासाठी हे महत्त्वाचे पाऊल असणार आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणातील प्रमुख आरोपी फहीम खान याला न्यायालयीन कोठडी. कोरटकरचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा अशी मागणी यावेळी इंद्रजित सावंत यांनी केली आहे. कार चोरी करणारा आंतरराज्यीय टोळीतील अट्टल गुन्हेगार आज धुळ्यात जेरबंद झालाय. धुळ्यात महिंदळे शिवारातील शेताला भीषण आग, आगीत पक्षी जळून खाक. कोकणातील पहिल्या शाळेला मिळाले N A B E T राष्ट्रीय मानांकन. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडून हे नामांकन शाळेला मिळाले. संभाजीनगरमध्ये पाणीपुरवठा योजनेतून शहराला वर्षभरात पाणीपुरवठा होईल, महानगरपालिका आयुक्त श्रीकांत यांची माहिती. नांदेडमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तामसा येथे महिलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम संपन्न. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज अमरावती दौऱ्यावरती आहेत. यावेळी खासदार अनिल बोंडे, माजी मंत्री प्रवीण पोटे व भाजप पदाधिकारी तुषार भारती उपस्थित होते. सीबीआयपेक्षा एसआयटी मोठी नाही, आदित्य ठाकरे यांचा दिशा सालियन प्रकरणात काहीही संबंध नाही, विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. ठाण्यातील नौपाडा पोलिसांच्या वतीनं दोन हजार तेवीस ते पंचवीस दरम्यान गहाळ झालेले शंभर मोबाईल आज तक्रारदारांना परत देण्यात आले. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तुमसर ठाणेदार संजय गायकवाड यांचे नागरिकांना आवाहन. जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस कायदा रद्द करावा या मागणीसाठी किसान अधिकार अभियान संघटना आंदोलन करणार. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत भिवंडीत घरकुलासाठी श्रमजीवी संघटनेचे आंदोलन. मुंबई विद्यापीठाच्या मनमानी कारभाराविरोधात युवासेना पदवीधर सिनेट सदस्य आक्रमक.
विकासाच्या मुद्द्यासाठी सर्वजण एकमेकांना भेटत असतात, अजित पवार आणि जयंत पाटलांच्या भेटीवर प्रफुल्ल पटेलांचं स्पष्टीकरण. परत परत नको ते प्रश्न काढून समाजात तेढ निर्माण करू नका, अजित पवारांचा राणेंना इशारा. बदलापुरातील शिरगाव परिसरात असलेल्या जय भवानी ज्वेलर्सवर बी आय एसने धाड टाकून अठ्ठेचाळीस ग्राम सोनं जप्त केलं. नव्या नियमांनुसार एच यू आय डी क्रमांक नसल्यानं ही कारवाई करण्यात आली. नागपूर दंगलीमध्ये सहभागी असलेल्यांची प्रॉपर्टी जप्त होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता ॲक्शन मोडवर. नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी गेला. रेल्वे स्टेशनकडे जाताना जमावाच्या मारहाणीत जखमी झालेला उपचारादरम्यान मृत्यू. मुंबईतील ओशिवारा पोलिसांच्या सायबर पथकाने कारवाई करून मुख्य आरोपीला अटक केली आहे, जो डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे लोणावळा कर्जतला येणाऱ्या पर्यटकांची आर्थिक फसवणूक करत होता. सांगलीत बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना, तेरा वर्षीय लेकीवर बापानेच लैंगिक अत्याचार केला, आरोपी बापाला अटक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी नाशिक दौऱ्यावर येणार असून मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. फडणवीसांना नाशिकात पाय ठेवू देणार नाही, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुख्यमंत्र्यांना इशारा. क्रूर आणि सूड भावनेने वागणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस, माझ्या समाजाचा नुसता वापर केला गेला, मनोज जरांगे पाटलांची जोरदार टीका. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.